अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, बैसली सिंहासनी हो. प्रतिपदे पासून घट स्थापना ती करुनी हो. मूल मंत्र जप करुनी भोवती रक्षक ठेवनी हो, भोवती रक्षक ठेवनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जत काय महिमा वर्णू तिचा हो. श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू. शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life's Canvas परिवारामध्ये मी कलासाधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळं. आता इथे पहा, हा आजचा नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि आजचा रंग आहे पिवळा. पण इथे हे मंदिर आहे आमचं, अष्टपल माता मंदिर. आणि हे दुसऱ्या दिवशीचं मी थोडंसं शूटिंग करून ठेवलं होतं. त्या दिवशी रंग होता लाल आणि देवी आईला सुद्धा लाल रंगाची साडी नेसवलेली आहे इथे. आणि इथे घट बसवलेले आहेत पहा. आणि ही अशी सगळी पूजा देवळातही होते. आता इथे मी तुम्हाला होम करण्यासाठी जे साहित्य असतं ते सगळं एकत्र करून ठेवते आहे. हे पहा, इथे काही प्रमाण आहे, फार काही अगदी अशाच प्रमाणात हवं असं नाही, पण काही प्रमाण हे शक्यतो तेच घ्यावं. म्हणजे आपण जेवढे तीळ घेऊ त्याच्या अर्धे तांदूळ घ्यायचे आणि तांदळाच्या निम्मे सातू घ्यायचे. हे प्रमाण शक्यतो असं ठेवून इतर जे काही जे प्रमाण आहे ते मात्र मग आपण थोडं इकडे तिकडे झालं तरी चालू शकतं. आपण याच्यामध्ये ह्या हवनामध्ये पांढरे तीळ, काळे तीळ, तांदूळ, सातू, मग इंद्रजव म्हणून पण येतं, तेही घातलं तरी चालतं. पंचमेवे घालायचे, मध घालायचं, गाईचं तूप घालायचं.
त्यानंतर चंदनाचे करून बारीक असे लाकूड घालायचे, त्यामध्ये नवग्रह औषधी येते. त्यानंतर नवग्रहाच्या लाकडं म्हणजे समिधा येतात आणि 5 समिधाही असतात, 5 झाडांची लाकडं म्हणजे रुई, पिंपळ, आघाडा, खैर, औदुंबर, सौंदळ, पिंपरी अशा लाकडांची सगळी मी ह्याच्यामध्ये चुरा करून घालते. कारण होम आपला घरचा घरी छोटा असतो, तिथे फार लाकूड जळायला जागाही नाही आणि तेवढा मोठा होम नसतो. त्यामुळे घरच्या घरी हा पटकन होण्यासाठी असं सगळं बारीक करून मी त्याच्यामध्ये घालते. आणि हा पहा, आज आहे 5वा दिवस आणि आजचा रंग आहे हिरवा रंग. आता पहा, जेव्हा आपण पहिल्या दिवशी घटस्थापना करतो तेव्हा जी वेदिका तयार केलेली असते त्यामध्ये आपण धान्य रुजवलेलं असतं आणि ते तिसऱ्या दिवशी अंकुरित होतं, म्हणजे अगदी छोटे छोटे असे अंकुर दिसायला लागतात. आणि आज आहे आता हा 5वा दिवस. पहा किती छान असं ते धान्य उगवून आलेलं आहे, त्याला धन म्हणतात. हे पहा, आणि हे असे काही आपण सेवा करतो, उपासना करतो, त्यातली हीच एक मालाबंधन. ही माळा पहा, फुलं जी आहेत ना ती खाली घटाच्या दिशेने असं माळा ओवायची असते, म्हणजे फुलाची बाजू खाली आणि त्याचं जे फुलाचं देठ असतं ते वरच्या दिशेला गेलं पाहिजे, अशी माळा ओवून ती त्या घटावरती टांगली जाते. आणि पहिली माळा ही नागिणीच्या पानांची, विड्याची पानांची, आणि त्यानंतर याच काळात जी फुलं येतात पहा, म्हणजे पिवळ्या रंगाची अशी आहेत ना तिळाची फुलं येतात किंवा लहान लहान झेंडूची फुलं येतात, तर ही जी फुलं असतात ती शक्यतो देवीला वाहिली जातात. आणि वेगवेगळी पण आपण फुलं हौसेने वाहतोच. आणि आता म्हणजे 9 दिवसात नवीन वेगवेगळ्या नवीन अशा छान गुलाबाची, कधी शेवंतीची वगैरे अशीही माला वाहण्याची आता प्रथा सुरू झालेली आहे. आणि छानच आहे ते, की फक्त कसं आहे की फुलं लहान पाहून घ्यावीत, त्यामुळे काय होतं की जी वरती चौकट असते ती खूप जड होणार नाही आणि खाली धन दबलं जाणार नाही. आता इथे पहा, रोजच्या प्रमाणे इथे आरती चालू आहे आणि आमच्याकडे की नाही असं आरती करण्यासाठी हे भराडी येतात पहा, ते स्वतः आरती म्हणतात आणि त्यांच्या हातून इथे घरामध्ये रोज आरती होते. हे पहा, सकाळची आरती हे असे भराडी काका येऊन ते छान करून जातात आणि संध्याकाळी देवळामध्ये अशीच आरती खाली होते.
हाती घेऊन शोभाला देव त्याच्यावर गेला. जय देव जय देव हे नऊ दिवसाचे नऊ माळा शोभे घाटाला देवाच्या शोभे घाटाला. पंचमीच्या देवा तुझा केला अलंकार. जय देव जय देव. पंचप्रिय पंचहात
आपण खरं तर 9 आकड्याचं महत्त्व मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे.
आरती भैरवनाथ.
आता पहा, 9 आकड्याचं महत्त्व हे आधीच्या ज्याच्यात सांगितलं आहे, तसंच ह्यामध्ये 9 रस आणि 9 रंग ह्याचंही महत्त्व ह्या नवरात्रीमध्ये आहे. आता हे 9 रस कोणते? तर शृंगार रस म्हणजे प्रेम आणि आकर्षणाची भावना, वीर रस म्हणजे पराक्रम आणि शौर्याची भावना, करुण रस म्हणजे दुःख आणि त्रासाची भावना, रौद्र रस म्हणजे रागाची आणि क्रोधाची भावना, हास्य रस म्हणजे हसणं आणि आनंदाची भावना, भयरस म्हणजे भीती आणि दहशतीची भावना, विभत्स रस म्हणजे तिरस्काराची आणि कंटाळ्याची अशी भावना, अद्भुत रस म्हणजे आश्चर्य, विस्मयाची भावना आणि शांत रस म्हणजे शांततेची आणि समाधानाची भावना. ह्या सगळ्याचं एक कुठेतरी सगळं देवीशीच जोडलं गेलंय पहा. आता ह्या नवरात्रीतील 9 रंगांचं महत्त्वसुद्धा देवी दुर्गेच्या 9 रूपांच्या उपासनेशी आणि प्रत्येक दिवसाच्या विशिष्ट गुणधर्मांशी जोडलेलं आहे. म्हणजे हे रंग केवळ पारंपरिक नसून सकारात्मक ऊर्जा, शांतता, समृद्धी आणि देवीच्या आशीर्वादासाठी परिधान केले जातात. हे रंग भक्तांना देवीच्या गुणांची आठवण करून देतात आणि उत्साह म्हणजे ह्या उत्सवामध्ये चैतन्य भरतात. या रंगांच्या माध्यमातून भक्त देवीच्या स्वरूपाशी एकरूप होतात आणि ह्या उत्सवाचं आध्यात्मिक महत्त्व वाढतं. तेव्हा आता ही 9 रंग आपण पाहूयात की ह्यावर्षी कोणकोणते आहेत ते. तेव्हा आता आपण पांढऱ्या रंगाचं काय महत्त्व आहे तर ते पहा. हा तिरंग्यामध्ये एक पट्टा पांढराही येतो. यामध्ये शुद्धता, पवित्रता, स्वच्छता, चांगुलपणा, शांतता, साधेपणा आणि आशावादाचं प्रतीक आहे. हा रंग पारदर्शकता आणि स्पष्टता दर्शवतो. पांढरा रंग आशीर्वाद, उत्कृष्टतेचा शोध आणि उच्च मूल्यांशी जोडलेला असा थोडक्यात पांढरा रंग हा सकारात्मक आणि उत्साही भावना, शुद्धता, धोक्याचा म्हणजे धोक्याची सूचना देण्यासाठी आणि शक्तीपर्यंतच्या अनेक शक्तिशाली भावना आणि संकल्पना दर्शवतो.
दुसरा रंग आहे लाल रंग. हा प्रेम, उत्कटता आणि ऊर्जेपासून ते आणि उत्कृष्टतेचे प्रतिनिधित्व करतो.
हा रंग आक्रमकता, आत्मविश्वास आणि धैर्याशी देखील संबंधित आहे. सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या लाल रंग युद्ध, विजय आणि महत्त्वाच्या कार्यांमध्ये वापरला जातो. त्यामुळेच नवरात्रामध्ये पहा असं देवीला कुंकुमार्चन केलं जातं. आता कुंकवामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता सर्वात जास्त असते आणि त्यामुळे देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन केल्यानं तिच्यातील शक्तितत्व जागृत होतं आणि त्या जागृत शक्तितत्व कुंकवामध्ये येतं आणि ते कुंकू आपण लावलं तर त्यातील शक्ती आपल्याला मिळते आणि मूळ कार्य करण्याची शक्ती, मानसिक, बौद्धिक शक्ती, आध्यात्मिक शक्ती या तिन्ही शक्तितत्वांची निर्मिती ही मुळातच लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे आणि ते तत्व आपल्याला प्राप्त होतं. कार्यसिद्धी होते. आपण जे पूजेसाठी एखाद्या महत्त्वाच्या कार्यासाठी जाणार असेल तर हे कुंकू आपण लावून जायचं आणि हे पूजा करताना आपण मृगी मुद्रेने आपण ही पूजा करायची असते. आता मृगी मुद्रा म्हणजे काय, तर उजव्या हाताची मध्यमा, अनामिका आणि अंगठा अशी तीन बोटं म्हणजे मृगी मुद्रा आणि या मुद्रेनेच आपण होम करताना किंवा कुंकुमार्चन करताना आपण मृगी मुद्रेने करायचं. आणि हे करताना आपण आहे ना श्रीपूजक म्हणजे देवीची मूर्ती, देवीचे टाक, सुपारी किंवा हा जो कुंकवाचा करंडा आहे पहा, याचं झाकणही घेऊन आपण, म्हणजे हे श्रीपूजक वस्तू आहेत, यांच्यावरती आपण असं कुंकुमार्चन केलं तर चालतं. आता कुंकवाचा करंडा हा ललिता देवीचं स्वरूप समजलं जातं, त्यामुळे मी नवरात्रामध्ये शक्यतो पाचव्या दिवशी हे कुंकुमार्चन केलेलं आहे पहा. कारण काय होतं ना की ह्यावेळी देवी ही घटी बसलेली असते आणि आपण देव हलवत नाही, म्हणजे देवीची मूर्ती म्हणा किंवा टाक म्हणा, आपल्याकडे भरपूर जागा असेल आणि आपण असं ते व्यवस्थित सगळीकडे वेगवेगळं मांडलेले असतील देव आणि त्यावेळी असेच आपण टाक जर का बाजूला मांडला असेल देवीचा किंवा मूर्ती वेगळीच 9 दिवस ठेवणार असू आणि तिथे पूजा करून आपण ती हलवणार नसू तर आपण ते करायला काहीच हरकत नाही. पण आपण देवी आणि टाक ठेवताना सुद्धा शक्यतो तांदळाच्या मध्ये आपण ठेवतो, पण आपल्याला हे काढून घ्यायचं असतं आपल्याला लावण्यासाठी कुंकू, त्यामुळे शक्यतो मी हे पाचव्या दिवशीच कुंकवाच्या करंड्याच्या झाकणावरती करते. आता इथे पहा होमाची तयारी करते आहे, तेही मी तुम्हाला पुढे सांगतेच आहे.
आता इथे पहा, होम करण्यासाठी मी अशी एक आहे ना मातीचं छोटंसं असं तबक घेतलेलं आहे, कारण शक्यतो कसं आहे ना की लोखंडाचं काही वापरू नये, तांबं पितळ किंवा मातीचं एखादं भांडं वगैरे असं चालू शकतं. आणि खाली मी एक स्टँड ठेवलं आहे, कारण खाली फरशी आपली गरम होऊ शकते आणि तडा वगैरे जाऊ शकतो किंवा काळं वगैरे होऊ शकतं. तर त्यामुळे मी एक स्टँड ठेवून त्याच्यावरती असं तबक ठेवून घेतलं आहे. आणि ज्या आपल्या गाईच्या शेण्या असतात ना त्या त्याच्यामध्ये ठेवून घेतल्यात, कारण समिधा पेटायला खूप जागाही लागेल, खूप वेळही लागेल. आणि मी त्या सगळ्या होमामध्येच घालून ठेवलं आहे की जेणेकरून त्या एकत्रच सगळं होम होईल असं. आणि होम करताना शक्यतो कसं आहे ना की आपण म्हणजे देवीचं नामस्मरण, तिचं जप करत असा आपण हा होम करायचा असतो. होम चालू करताना आपण आधी नेहमीप्रमाणे दिवा लावून घ्यायचा, धूप दाखवायचं, दीप दाखवायचं, हळदी कुंकू व्हायचं, फूल व्हायचं, ह्या सगळ्या गोष्टी आधी करून घेतल्यानंतर 5 किंवा 7 तुपाच्या आहुती द्यायच्या आणि त्यानंतर होमाला सुरुवात करायची. आता हा होम करण्याची पद्धत ही अगदी मी माझी घरगुती साधी करत असते. ही तुम्हाला ज्यांना माहीत आहे अशा लोकांकडनं तुम्ही माहीत करून घ्या किंवा एखाद्या गुरुजींकडून माहीत करून मग तुम्ही ती पूजा करू शकतात. आणि हे काही खूप असं वेगळं काही हे नाही आहे की खूप ही सात्विक पूजा आहे, म्हणजे हा काही जादूटोणा किंवा असं काही नाही आहे. ह्याच्यामध्ये जे आपण आहुती देतो ही आहुती थेट भगवतीपर्यंत पोचते. आता पहा, आपल्याला जेव्हा भूक लागते तेव्हा जठराग्नी प्रदीप होतो. आता जठराग्नी प्रदीप न झाल्यानंतर आपल्याला भूक लागते आणि आपण जेवण करतो आणि आपण म्हणतो ही तेव्हा की आपण जास्त पाणी पिऊ नये किंवा लगेच पाणी पिऊ नये. अगदी तसंच आहे हे होमामध्ये जे आपण घालतोय ह्याच्यामध्ये देवीला नैवेद्य अगदी थेट तिच्यापर्यंत जातो. आणि म्हणूनच ही पूजा काही जण अष्टमीला करतात, काही जण नवमीला करतात. म्हणजे ज्यांना कधी घट हलवायचे यावरती हे ठरतं. आणि ही रोजही केली, 9 दिवसांमध्ये आपण रोज जरी केलं तरीही हे अगदी उत्तमच फलदायी आहे असं माझं तरी मत आहे.
ज्याला जितकं जमेल तितकं करावं, केलंच पाहिजे असं नाही, नाही केलं तर काहीतरी होईल असंही नाही, पण जे जमत असेल ते करण्यात काहीच. आणि यामुळे घरातील वातावरण खूप प्रसन्न वाटतं. या काळामध्ये थोडंसं वातावरणामध्ये पण जीवजंतू असतात, होम केल्यानं घरामध्ये तेही थोडंसं, हे सगळे औषधी आहेत, आपण ह्याच्यामध्ये औषधीही टाकलेले आहेत, म्हणजे हे सगळं कापूर आहे, त्याच्यामध्ये कापूर जाळलेला चांगला असतो. हे असं सगळं दुर्गा सप्तशतीचाही पाठ केला जातो, माफ करा. आणि हे सगळं करताना आपल्या मनाला इतकं प्रसन्न वाटतं. आणि हेही आपण जेव्हा आहुती देतो तेव्हा ती अशी पहा मृगी मुद्रेनेच द्यायची आहे आपल्याला. हे पहा, जेवढं ह्या मृगी मुद्रेमध्ये बसेल तेवढीच आहुती आपल्याला होमामध्ये घालायची असते. आणि ह्याच्यामध्ये आपण जे जे घातलंय हे सगळं अगदी थेट भगवतीपर्यंत जातं आणि ती प्रसन्न होतेच, ह्यात काही शंका वाटत नाही मला तरी. आता आपण पहिल्या दिवशीचा पांढरा आणि दुसऱ्या दिवशीचा लाल रंगाचं महत्त्व बघितलं. आता तिसरा रंग आहे तो रंग आहे शाही निळा. आता हा शांतता, विश्रांती, स्थिरता, विश्वासार्हता, सुरक्षा आणि कधीकधी अंतर्ज्ञान व शहाणपणा दर्शवतो. तो उदासीनता किंवा दुःखाचंही प्रतीक आहे. या रंगाचा संबंध आकाश आणि समुद्र यांच्याशीही असतो, जो विशालता आणि स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. सुरक्षितता, शौर्य, निष्ठा अशाचं प्रतीक हा निळा रंग आहे. पुढचा रंग आहे तो म्हणजे आजचा रंग पिवळा. आता पिवळा रंग आनंद, आशावाद, उत्साह, सर्जनशीलता आणि बुद्धी हे सगळं दाखवतो, पण त्याच वेळी भित्रेपणा आणि सावधगिरी, विश्वासघात, अनिश्चितता यांसारख्या नकारात्मक भावनांशीही जोडला जातो. सूर्यप्रकाशासारखा हा रंग ऊर्जा आणि उबदारही दिसतो. तेव्हा हे सगळे जे रंग आहेत हे काही ना काहीतरी स्वतःचं प्रतिनिधित्व करतात.
पुढचा रंग आहे तो म्हणजे आत्ता मी ही जी पूजा करते आहे ती ललिता पंचमीचा दिवस आहे आणि हा रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग आपल्याला निसर्ग, समतोल, आरोग्य, पुनर्जन्म, ताजेपणा आणि समृद्धी दर्शवतो. जीवन, संतुलन, सुसंवाद, स्थिरता, नकारात्मक आणि लोभ, मत्सर, आजारपण, भ्याडपणा. हा रंग शांत आणि ताजेतवाने वातावरण निर्माण करतो. हा रंग शांत आणि ताजेतवाने वातावरण निर्माण करतो, तसंच तणाव कमी करण्यास आणि विश्रांतीला प्रोत्साहन देण्यास मदत करतो. भारतीय ध्वजात हिरवा रंगसुद्धा एक त्याचाही भाग आहे. मातीशी संबंध आहे, विपुलता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. आता इथे पहा, मी खाली देवळामध्येही मी आलेली आहे. रोजच येते, पण रोजच सगळं काही दाखवणं सोपं नाही आहे आणि व्हिडिओही तेवढा मोठा होईल. आता इथे मी देवीची पूजा करते आहे. नेहमीप्रमाणे धूपदीप दाखवते आहे. खरोखरच मला अशी नेहमी प्रचिती येते की आपण तिला काहीतरी सांगावं आणि तिने ते ऐकावं. म्हणजे तुम्ही तिच्या पोटात शिरून जर बोललात ना माता की एवढंच ऐक, की ती नक्की आपलं ऐकते. फक्त मनापासून आपण तिला प्रार्थना करायची. आता पहा, इथेही मी मालाबंधन करते आहे. ह्या अशा अगदी साध्या वाटणाऱ्या गोष्टी पण खरोखरच मनाला खूप आनंद देतात. आणि इथे मला नेहमी प्रचिती येते पहा आपल्याला, आणि ही सर्वांनाच येते बरं का, फक्त ती आपल्याला ओळखायला लागतं की ह्या वर्षी आपल्याला काय मिळालं. आपण ह्याचा शोध आपला आपणच घ्यायचा असतो. ती प्रत्येकाला काही ना काही देते. नवरात्रीमध्ये आपण संकल्प करतो, कोणतेही पूजा करताना काहीही करताना आपण संकल्प करतोच, तेव्हा ती आपल्याला देते, ह्यात काही शंकाच नाही. आता इथे पहा, लेकीला नवरात्रीसाठी ड्रेस हवा आहे आणि आता तो आणलाय आणि मम्मा आता तू मला एका दिवसात शिवून दे. तेव्हा आता मी इथे हा शिवायला घेतलेला आहे आणि तिचा हा ड्रेस शिवता शिवता आपण जे रंग पाहिले हे आपल्याला मातेचेही स्वरूप आहे आणि तिचं आपल्याला हे नेहमी आठवण करून देतात. ह्या रंगांचा, ह्या आपल्या सगळ्या संस्कृतीचा खूप मोठा संबंध आहे आपल्या सगळ्या जीवनाशी आणि हे जीवन हे इतकं समृद्ध होण्यामागचं कारणही हेच आहे की आपण ह्याची सांगड घालत असतो नेहमी आपल्या आनंदाशी आणि आपल्या संस्कृतीशी, आपल्या व्यवहारांशी आपण ही जी सांगड घालतो. आता व्यवहार म्हणजे काय, तर ह्या काळात आपण काही फुलं आणतो, काही गोष्टी आपण त्याच्यासाठी विकत घेतो, म्हणजे परडी वगैरे असते, बांबूचं काम झालं ह्याच्यामध्ये, शेतकऱ्यांसाठी फुलं वगैरे झाली. तर हा व्यवहार जेव्हा होतो तेव्हा सगळीकडेच आर्थिक देवाणघेवाण होते आणि इथूनच आपलं व्यवहार चालतात आणि त्यामुळे सगळ्यांनाच त्याचा फायदा, काही वेळा तोटाही होत असेल, पण तरीही हे आर्थिक उलाढाल होणं हे सुद्धा फार गरजेचं असतं. तेव्हा ज्यांना ज्यांना जसं जमेल तसं आपण ही प्रत्येक गोष्ट करायला हवी. आपण खरेदी करतो या निमित्ताने, काही नवीन कपडे घेतो, तर हे ह्या निमित्तानेच केलं जातं. काही वेळेला आपण काही वस्तू घेतो, आवर्जून ह्या गोष्टी घेतल्या जातात त्या काळामध्ये. तर ह्याने सगळ्यांचेच अर्थार्जन होतं. अगदी लहानात लहान गोष्टींपासून ते मोठ्यात मोठे उद्योगधंदे हे आपल्या ह्या संस्कृतीशी मला तरी वाटतं की हे जोडलेले आहेत.
आता पहा, उद्या आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि रंग आहे करडा. हा रंग पांढरा आणि काळा रंग मिसळून हा रंग तयार होतो आणि हा रंग दोन्हीही रंगांचे गुणधर्म एकत्रितपणे दर्शवतो. हा रंग संतुलन आणि स्थिरतेचे प्रतीक मानलं जातं. तसंच बुद्धी, शहाणपणा, व्यावहारिक विचारसरणी आणि साधेपणा दर्शवतो. करडा रंग हा इतर कोणत्याही रंगाबरोबर उठून दिसतो, त्यामुळं त्याला गृह सजावटीमध्ये उत्तम अशी निवड मानलं जातं, कारण हा कोणत्याही रंगाबरोबर छान उठून दिसून येतो. आता इथे पहा, आज सहावा दिवस आणि थोडंसं काही कारणाने आम्हाला बाहेर जावं लागलं. तेव्हा मी म्हटलं ना की ह्या काळामध्ये अशी छान ही पिवळी फुलं आलेली असतात. आता ही काही तिळाची फुलंच आहेत असं नाही, पण अगदी रस्त्याच्या लगतसुद्धा एवढी ही फुलं लगडलेली होती, ती दाखवण्याचा मोह मला काही आवरला नाही. ह्या ब्लॉगमध्ये पहा, मी पहिले 6 दिवस आणि 6 रंगांचं विषयी बोललेली आहे. आता पुढील 3 रंगांविषयी आणि 3 दिवसांविषयी आपण पुढच्या भागामध्ये पाहूयात. मी आता ह्या ब्लॉगची सांगता इथेच करते आहे. मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी. कलेच्या या Artisan Vision of Life's Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपापल्या आराध्यांची कृपादृष्टी होत राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात Artisan Vision of Life's Canvas या वाहिनीला हिला पसंती द्या, हिचा प्रसार करा आणि हिचा सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवीन भागाला की तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा नवीन वेगळ्या रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.